यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे, माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं आयुष्य फक्त 30 दिवसातच पूर्णपणे बदलू शकता, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. पण जर तुम्ही फक्त 8 ते 10 मिनिटं माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये थांबलात तर नक्कीच तुमचा विश्वास माझ्यावरती बसेल. कारण गेल्या 25-30 वर्षाच्या अनुभवात ह्या 8-10 गोष्टी, या सवयी आणि छोट्या छोट्या गोष्टी जे मी शिकले आहे, ज्या कोणत्याही माणसाने जर पाळल्या तर फक्त 30 दिवसातच त्यांच्या आयुष्यात सकारात्मक आणि जबरदस्त पॉझिटिव्ह बदल घडून येतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही फक्त एंटरटेनमेंट किंवा केवळ माहिती म्हणून बघू नका, तर एक नवीन बदल म्हणून तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत बघा, टर्निंग पॉइंट म्हणून बघा. तुमच्या आयुष्याला नक्कीच कलाटणी मिळणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, तुमचं शरीर म्हणजेच तुमच्या आयुष्याचं वाहन आहे. ते सुदृढ नसेल तर कुठलीही मोठी स्वप्न तुम्हाला पूर्ण करता येणारच नाहीत. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आपण शरीराकडे पूर्णतः दुर्लक्ष करतो, पण हेच शरीर आहे जे तुम्हाला यशाकडे, समृद्धीकडे घेऊन जाणार आहे. दररोज 30 मिनिटं व्यायाम म्हणजे तुमच्या शरीराला आणि मनात नवा प्राण फुंकणं आहे. शरीर बळकट करणं असेल तर कोणतीही कठीण परिस्थिती पार करणं सहज शक्य होते. त्यामुळे तुम्ही ध्यान प्राणायाम करा. आजच्या काळात सर्वात जास्त त्रास होतो तणावाचा, चिंतेचा, गोंधळाचा आणि रागाचा. हे सगळं कमी करायचं असेल तर मनावर नियंत्रण हवं आणि हे मिळतं ध्यान आणि प्राणायामातून. बाहेरील जगामध्ये शांतता हवी असेल तर आधी मन शांती मिळवावी लागते आणि त्यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे सर्वोत्तम मार्ग आहेत. प्राण म्हणजे जीवन शक्ती, आयाम म्हणजे नियंत्रण. श्वासावर नियंत्रण मिळवलं की मनावर सुद्धा नियंत्रण मिळते. शरीरावर नियंत्रण साधणं म्हणजे आरोग्य, मनावर नियंत्रण साधणं म्हणजे आनंद. ध्यान आणि प्राणायाम म्हणजे तुमचे आंतरिक बळ वाढवण्याचं साधन आहे. शरीर जरी मजबूत असेल आणि मन दुर्बल असेल तर यश मिळत नाही. त्यामुळे मनावर आणि श्वासावर नियंत्रण मिळवा की जग जिंकणं अगदी सोपं होईल. होय मित्रांनो, ध्यान करा, प्राणायाम करा, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल होईल. मेंदूला ऊर्जा मिळते, सांधे लवचिक होते. आरोग्य राखायचं असेल तर शरीराला शुद्ध पाण्याची सुद्धा गरज आहे. पाण्याशिवाय जीवन नाही आणि जीवन सुंदर हवं असेल तर पाणी शुद्ध आणि पुरेसं पाहिजे. दिवसातून 2 ते 3 लिटर पाणी हे आपल्या शरीरात गेलंच पाहिजे.
फक्त पाणी प्यायल्यानेच अनेक रोगांपासून आपला बचाव होतो. औषधे कमी लागतात, त्वचेची कांती सुधारते, मन हलकं राहतं आणि शरीरामध्ये ऊर्जा वाढते. फक्त या एका सवयीमुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही बदलते. त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात पाणी प्या. खर्चाचा लेखाजोखा ठेवा. आपण किती कमावतो त्यापेक्षा किती वाचवतो आणि कशावर खर्च करतो हे जास्त महत्वाचं. बहुतेक लोक म्हणतात, कुठे गेले पैसे कळलंच नाही. खरं तर त्यांना आपला खर्च ट्रॅक केलेला नसतो. जे मोजलं जातं तेच सुधारलं जातं. जर तुम्ही प्रत्येक खर्चाची नोंद ठेवाल तर खर्चावर नियंत्रण येतं आणि बचत आपोआप वाढते. दररोज खर्चाचा लेखाजोखा ठेवणं ही सवय अधिक शिस्त लावते. पैशांवर ताबा वाढतो, भविष्य सुरक्षित होतं आणि मोठ्या स्वप्नांची पूर्तता आपल्याला करता येते. त्यामुळे आपण कोठे खर्च करतो, कशासाठी खर्च करतो हे लिहून ठेवणे खूप गरजेचे. आजकालच्या युगात सगळं ऑनलाईन झालेलं आहे, पण आपलं दैनंदिन व्यवहार ऑनलाईन न करता कॅश करा. कॅश केल्याने आपल्या हातातून जेव्हा पैसे जातात तेव्हा त्या पैशाची किंमत आपल्याला कळते आणि आपल्या खर्चावर नियंत्रण असतो. आपण त्या खर्चावर ताबा मिळवू शकतो. सहमत असाल तर होय असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या खर्च करणाऱ्या मित्राला शेअर करा. आज आपण अनेक गोष्टी शिकतो, पण अनेकदा कोणत्याही एका गोष्टीत प्रावीण्य मिळवत नाही, कारण स्पष्ट लक्ष ठरलेलं नसतं आणि रोज त्यासाठी वेळ दिला जात नाही. यशस्वी लोकांचं यशाचं एक रहस्य आहे. ते एक मोठं ध्येय ठरवतात आणि रोज त्यासाठी ठराविक वेळ देतात. रोज 1 तास ध्येयासाठी दिला तर वर्षभरात कमाल बदल होऊ शकतो. दिवसाला फक्त 1 तास म्हणजे एका वर्षाला 365 तास. एवढा वेळ कोणतेही कौशल्य, शरीर, करिअर आणि नाती सुधारण्यासाठी खूप आहे. त्यामुळे तुमचं लक्ष फोकस करा. दर्जेदार लोकांशी संपर्क वाढवा. ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता त्यांचाच तुमच्या आयुष्यावर सर्वात मोठा परिणाम होतो. त्यामुळे तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं मानसिक आणि आर्थिक वातावरण तयार करतात. जर तुम्ही सतत निगेटिव्हिटी असणाऱ्या लोकांच्या, तक्रारी करणाऱ्या लोकांच्या, आळशी लोकांच्या सहवासात राहिलात तर तुमच्या विचारांवर आणि सवयीत सुद्धा तीच भावना भरेल. सिंहासोबत फिराल तर शिकण्याचं आणि जग जिंकण्याचं बळ येईल. आळशी लोकांसोबत राहिलात तर स्वप्न सुद्धा तुमची मरण पावतील. तुमचं सर्कल म्हणजे तुमचं भविष्य. दर्जेदार लोकांशी संपर्क वाढवल्यास तुमच्या विचारसरणीला, कामाला, यशाला नवीन पंख मिळते. त्यामुळे आपल्या आजूबाजूची माणसं ही सकारात्मक, पॉझिटिव्ह पाहिजे. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्हाला 30 दिवस पुरेसे आहे. ते तुम्ही चॅलेंज म्हणून स्वीकारा.
फक्त त्या दिवसात तुम्ही स्वतःवर किती काम करता हे ठरवतं तुम्ही कुठं पोहोचणार आहे. ही एक साधी पण प्रभावी संकल्पना आहे. ही एक चांगली सवय निवडा किंवा एक वाईट सवय सोडा आणि 30 दिवस सातत्याने त्यावर काम करा. 30 दिवस म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीवर त्या इच्छाशक्तीची कसोटी आहे. ती पार केली तर तुमचं शरीर, मन, विचारसरणी तिन्ही बदलतील. तुम्ही बदलला की तुमचं जग बदलायला लागेल. जगाला बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू नका. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्याची जबाबदारी कोणावर आहे? कोणालाही दोष न देता एकदा स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही सुरुवात करा. तुम्ही एका गोष्टीची सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात हे चांगलं बदल घडणार आहे. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे तर सकाळी लवकर उठणे. पहाटे 5 वाजता उठणं ही एक चांगली सवय नाही, तर ती एक जीवनशैली आहे जी तुम्हाला बाकी सर्वांपेक्षा 10 पावलं पुढे नेऊ शकते. पहाटे लवकर उठणे किंवा 5-5:30 वाजता उठणे म्हणजे वेळेचं व्यवस्थापन नाही, ते तुमचं आयुष्य बदलण्याचे एक शस्त्र आहे. आयुष्यात सगळे लोक तेच 24 तास वापरतात, पण जो दिवसाची सुरुवात लवकर करतो तो जास्त तास जगतो, जास्त शिकतो आणि जिंकतो सुद्धा. कारण पहाटेचा 1 तास संध्याकाळच्या 3 तासांपेक्षा जास्त मौल्यवान आहे. त्यामुळे तुम्ही जितकं लवकर होईल तितकं लवकर उठा. डोळे बंद करून तर आपण कायम शेवटी राहणारच आहोत. डोळे उघडे ठेवा आणि जितकं जग पाहता येईल तितके जग पाहत राहा. तुमच्यापैकी कोण कोण लवकर उठतं हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. दररोज तुम्ही 5 किंवा 10 मिनिटे लिखाण करा. मनातील गोंधळलेल्या विचारांची गर्दी जेव्हा कागदावर उतरते तेव्हा ती मार्गदर्शक बनते. मनुष्याच्या मनात हजारो विचार सतत चालू असतात. स्वप्न, अपेक्षा, चिंता, भीती, डर हे सगळं जर मनातच राहिलं तर मन थकून जातं. पण जर ते लिहून काढलं तर मन हलकं होतं आणि त्या विचारांना दिशा मिळते. दिवसभर विचार करून करून आपण दिवसभर काम करून जेवढं थकत नाही तेवढं एका तासाच्या विचाराने थकतो. त्यामुळे बिनधास्त राहा, आनंदाने जगा, भगवंताचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.